एखाद्या जातीचा उल्लेख जर अनुसूचित जातीच्या यादीमध्ये नसेल तर काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला नवी जात दिली जाऊ शकते, असाच काही निर्णय काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. प्रकरण होतं navneet rana यांच्या जात पडताळणीचं. navneet rana ह्या मूळच्या पंजाबच्या आहेत आणि पंजाबमध्ये त्या शीख चांभार म्हणून ओळखल्या जातात. त्या जेव्हा महाराष्ट्रामध्ये आल्या त्यावेळेस त्यांची जात मोची झाली, म्हणजेच राज्य बदललं की तुमची जात देखील बदलता येते असाही याचा अर्थ होऊ शकतो. झालं असं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमरावती मतदारसंघामधून, अर्थातच हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, अमरावती मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी navneet rana यांनी जातीच्या प्रमाणपत्राची मागणी केली. त्यांची जी मूळ जात आहे ती शीख चांभार आहे, पण त्यांना महाराष्ट्रामधून शेड्यूल्ड कास्ट जातीचं प्रमाणपत्र हवं होतं. मग शीख चांभार असताना महाराष्ट्रामध्ये ही जात येते का? तर महाराष्ट्रामधल्या एकोणसाठ जातीपैकी कुठल्याही जातीच्या समोर शीख चांभार असं लिहिलेलं नाही किंवा शीख चांभार या जातीचा उल्लेखच या एकोणसाठ जातीमध्ये येत नाही. पंजाबमध्ये ज्या शेड्यूल्ड कास्टमध्ये एकोणचाळीस जाती आहेत त्याच्यामध्ये देखील शीख चांभार असा उल्लेख नाही, चांभार असा उल्लेख आहे. महाराष्ट्रामध्ये देखील चांभार उल्लेख आहे, मोची उल्लेख आहे, तसाच पंजाबमध्ये देखील चांभार आणि मोची यांचा उल्लेख आहे, परंतु शीख चांभार या जातीचा उल्लेख नाही. आता ज्यावेळेस navneet rana यांनी जात प्रमाणपत्रासाठी अर्ज केला त्यावेळेस त्यांना शीख चांभार किंवा चांभार अशा प्रकारचं प्रमाणपत्र दिलं गेलं नव्हतं, ते प्रमाणपत्र मोची जातीचं दिलं गेलं होतं. प्रकरण पुन्हा हायकोर्टामध्ये गेलं. हायकोर्टाने हे हे जे जात प्रमाणपत्र होतं हे जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं आणि ते रद्दही ठरवलं आणि सहा आठवड्यामध्ये हे प्रमाणपत्र जमा करायला देखील सांगितलं. अर्थातच या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती ज्या काही सुविधा घेतलेल्या आहेत त्या देखील रिटर्न करण्याचे आदेश कोर्टाने देणे अपेक्षित होतं. परंतु ठीक आहे की हायकोर्टाने हे जात प्रमाणपत्र रद्द केलं, परंतु जात प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर navneet rana यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टानं त्यांचं जात प्रमाणपत्र वैध असल्याचं ठरवलं. आता हे कशाच्या आधारावर ठरवलं याचा उल्लेख नाही. हायकोर्टाने ज्यावेळेस हे जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं होतं की चांभार आणि शीख चांभार हे समान आहेत असं आम्हाला म्हणता येत नाही, एक मुद्दा. दुसरा, शीख चांभार आणि मोची हे देखील समान आहेत असं देखील म्हणता येत नाही आणि त्याच्यामुळे शीख चांभार या जातीला मोची जातीचं प्रमाणपत्र देता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं होतं. अर्थातच शीख चांभार ही जात बदलून तुम्हाला मोची कसं काय देता येईल हा प्रश्न आहे. आता ज्यावेळेस आपण नुकताच मराठा क्रांती मोर्चाच्या मागणीचा विचार केला त्यावेळेस त्यांची मागणी अशी होती की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि मग त्यावेळेस सांगितलं गेलं की जात बदलता येत नाही, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येत नाही.
आणि म्हणून मराठ्यांना कुणबी संबोधता येत नाही असा याचा अर्थ काढला गेला आणि त्यांना कुणबीचं आरक्षण देण्यासाठी नकार दिला गेला. परंतु शीख चांभार हे महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातीच्या यादीमध्ये नसताना किंवा पंजाबच्या देखील अनुसूचित जातीच्या यादीमध्ये नसताना navneet rana यांना मोची जातीचं प्रमाणपत्र दिलं गेलं. अर्थातच navneet rana यांची थेट जातच बदलली. पण तरीही हायकोर्टाने हे प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने हे प्रमाणपत्र वैध ठरवलं. पण ते केव्हा ठरवलं? जवळपास चार वर्षानंतर ते वैध ठरवलं. चार वर्षापर्यंत या प्रकरणाला स्टे दिला. या प्रमाणपत्राच्या आधारावरती त्या खासदार म्हणूनही ते काम करू शकल्या. त्यांनी अनेक लाभही घेतले या कालखंडामध्ये आणि हे लाभ रिटर्न करण्यासाठी कोणीही काही म्हटलेलं नाही. या उलट रश्मी बर्वे यांचं जर प्रकरण आपण बघितलं तर या प्रकरणाला केवळ आठ ते दहा दिवसामध्ये याचा निकाल दिला गेला आणि त्यांचं प्रमाणपत्र रद्द ठरवलं. भारतीय संविधानाच्या कलम चौदामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व भारतीय हे कायद्यासमोर समान असतील, अर्थातच कायदा सर्वांसाठी समान असेल. परंतु इथे मात्र कायदा सर्वांसमोर समान असलेला दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की एका बाजूला जात प्रमाणपत्र एका व्यक्तीचं रद्द केलं जातं आठ दिवसामध्ये, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या व्यक्तीचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी जवळपास चार वर्ष लागतात. हेच प्रकरण सिद्धेश्वर स्वामीच्या बाबतीमध्ये देखील होतं. सिद्धेश्वर स्वामी यांचं देखील जात प्रमाणपत्र अवैध आहे असं ठरवलं होतं, परंतु त्यांचं देखील खासदारकी रद्द झालेली नाही, जशी नवनीत राणांची रद्द झालेली नाही. अर्थातच सत्तेसमोर कायदा झुकतो असं म्हटलं जातं, तोच प्रकार घडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून सिद्धेश्वर स्वामींचंही प्रमाणपत्र रद्द झालं नाही, navneet rana यांचंही प्रमाणपत्र रद्द झालं नाही. परंतु आपण जर असं बघितलं तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्र शासनामध्ये नोकरी करणाऱ्या अनेक लोकांचे जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर कोर्टाने त्यांना नोकरीतून काढून टाकलेलं आहे आणि त्यांना इतके दिवस जे लाभ घेतलेले आहेत ते लाभ रिटर्न करण्याचे देखील आदेश कोर्टाने दिलेले आहेत. मग खासदारांच्या बाबतीमध्येच हे का नाही आहे? जर navneet rana यांचं जात प्रमाणपत्र जर अवैध ठरवलं गेलं होतं तर त्याच वेळेस हायकोर्टाने असे आदेश देणं अपेक्षित होतं की तुम्ही आतापर्यंत जेवढे लाभ घेतलेले आहेत तेवढे सगळे लाभ तुम्हाला रिटर्न करावे लागतील. हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टाने याला स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर त्याची सुनावणी सुरू झाली आणि सुनावणी जवळपास तीन चार वर्षापर्यंत ही सुनावणी सुरू राहिली. अर्थातच चार वर्ष भरगच्च अशा प्रकारचे लाभ navneet rana यांना घेता आले आणि त्याचा फायदाही त्यांनी घेतला. आता हा घेतल्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना उभं राहायचं होतं आणि अशा वेळेस त्यांना त्यांचं जात प्रमाणपत्र वैध आहे हे ठरवायचं होतं. मग ठरवणार कोण? तर त्यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले आणि सुप्रीम कोर्टाने कसलाही विचार न करता डायरेक्टली navneet rana यांचं जात प्रमाणपत्र वैध असल्याचं सांगितलं आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये navneet rana या दोन हजार निवडणुकीमध्ये उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्ता असली की त्यात तिथे कोणालाही झुकवता येतं, हाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच सत्तेसमोर सुप्रीम कोर्टही झुकले का, असा याचा अर्थ किंवा असा प्रश्न आपण सुप्रीम कोर्टाला विचारू शकतो. कारण त्यांच्या कुठल्याही कागदपत्रावरती जर मोचीचा उल्लेख नसेल तर मग मोची जातीचं प्रमाणपत्र त्यांना दिलं कसं आणि ते सुप्रीम कोर्टाने वैध ठरवलं कसं, हा खरा प्रश्न आहे. navneet rana यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवल्यानंतर त्या पुन्हा एकदा हसत खेळत निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरल्यात. परंतु प्रश्न असाही आहे की भारतीय संविधानाच्या कलम तीनशे तीस ते तीनशे चौतीसमध्ये जे प्रोटेक्शन रिप्रेझेंटेशन शेड्यूल्ड कास्टला दिलेलं आहे त्या प्रोटेक्शनचं आणि त्या रिप्रेझेंटेशनचं काय? जर navneet rana या शेड्यूल्ड कास्टच नसतील तर त्या शेड्यूल्ड कास्टचं प्रतिनिधित्व कशा पद्धतीनं करू शकतात, हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच हे सगळं जे चाललंय हे कुठेतरी संविधानाच्या विरोधामध्ये चाललंय का, किंवा याच्या विरोधामध्ये कोणी सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे का, असा देखील प्रश्न आहे. navneet rana यांनी थेट भारतीय संविधानाच्या कलम तीनशे तीस ते तीनशे चौतीसमध्ये शेड्यूल्ड कास्टसाठी ठेवण्यात आलेल्या राखीव जागांच्या तरतुदींचंच उल्लंघन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे भारतीय संविधानामध्ये कलम चौदा जे देण्यात आलेलं आहे की कायद्यासमोर सर्व समान असतील, त्याचं देखील उल्लंघन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हायकोर्टाने मोची जातीचं प्रमाणपत्र रद्द करत असताना असंही म्हटलं होतं की भारतीय संविधानाच्या शेड्यूल दोनमध्ये ज्या जातींचा उल्लेख करण्यात आलेला आहे त्या जातींमध्ये शीख चांभार ही जात येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना जातीचं प्रमाणपत्र देता येत नाही. परंतु याचा अर्थ वेगळा काढून, शीख चांभार या जातीचा अर्थ वेगळा काढून जात पडताळणी समितीने त्यांना मोची जातीचं प्रमाणपत्र दिलं आणि त्यांना असं सांगितलं की शीख चांभार हे महाराष्ट्रातल्या मोची जातीच्या इक्वलंट आहेत. आता प्रश्न असा आहे की तुम्ही जर एखाद्या राज्यामध्ये गेलात आणि त्या राज्यामध्ये जर तुम्हाला वेगळ्या जातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल तर तुम्ही शेड्यूल्ड कास्टमधल्या कुठल्याही जातीचं प्रमाणपत्र काढू शकता, असाच याचा अर्थ होतो. अर्थातच जर एखादा व्यक्ती कर्नाटकमधून मादिगा किंवा माला जातीचा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आला आणि त्याला जर असं समजलं की मला महार किंवा मांग जातीचं प्रमाणपत्र पाहिजे आहे, तर महाराष्ट्राची जात पडताळणी समिती तुम्हाला अशा प्रकारचं प्रमाणपत्र देऊ शकते. हे प्रमाणपत्र जरी तुमचं हायकोर्टामध्ये रद्द झालं तर सुप्रीम कोर्ट तुमचं प्रमाणपत्र रद्द करू शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने तशा पद्धतीचं जजमेंट navneet rana यांच्या प्रकरणामध्ये दिलेलं आहे आणि तोच अभिलेख आपण सुप्रीम कोर्टाला दाखवू शकतो की जर त्यांना शीख चांभार या जातीच्या ऐवजी जर त्यांना मोची जातीचं प्रमाणपत्र मिळत असेल तर मग आम्हाला माला मादिगाऐवजी महार किंवा मांग जातीचं प्रमाणपत्र का मिळू शकत नाही? आणि मराठ्यांसाठी ही सगळ्यात आनंदाची बाब आहे की त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळू शकतं या आधारावरती, कारण सुप्रीम कोर्ट असं सांगतं की जर जात पडताळणी समितीने असा अन्वयार्थ काढला असेल की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे एकच आहेत, तर त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देता येऊ शकतं. जर शीख चांभार आणि महाराष्ट्रातले मोची जर एकच असतील तर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे एक नसायला काय झालं?
आणि म्हणूनच या आधारावरती आता आपण कोणत्याही प्रकारचे जातीचे प्रमाणपत्र काढू शकतो असा याचा अर्थ होऊ शकतो. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा देखील मार्ग मोकळा झालेला आहे का असं या निकालावरून दिसतं. दुसऱ्या बाजूला एक गोष्ट निश्चित आहे की जर अशा प्रकारे कोणत्याही व्यक्तीला शेड्यूल्ड कास्टचे प्रमाणपत्र देऊन जर त्यांच्या जागा हडप केल्या जात असतील तर समजून जा की भारतीय जनता पक्ष हा शेड्यूल्ड कास्टच्या प्रोटेक्शनच्या अर्थातच रिप्रेझेंटेशनला देण्यात आलेल्या प्रोटेक्शनच्या विरोधामध्ये आहे, हे मात्र नक्की आहे. आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.